नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा काय एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपल्याकडे VST शक्ती या कंपनीचा पॉवर टेलर विक्रीसाठी आलेला आहे. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून पॉवर टेलरची कंडिशन कशा प्रकारे आहे ते पाहून घेऊ. तुम्ही पाहू शकता, VST Shakti power tiller 2016चं मॉडेल आहे. तुम्ही फ्रंट साईडने पाहू शकता, हेडलाईट वगैरे एकदम प्रॉपर कंडिशनमध्ये आहे. फ्रंट साईडने कोणत्या प्रकारचा डॅमेज वगैरे नाही. पॉवर टेलर एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. इंजन पाहू शकता, साईड बेल्ट वगैरे एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. इंजनमधून कोणत्याही प्रकारचं ऑइल लिकेज वगैरे नाही. एकदम रोटावेटर एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. 2016चं मॉडेल आहे. एकदम कंडिशनमध्ये पॉवर टेलर आहे, एकदम चालू रनिंगचं आहे. इंजनचा मध्ये कोणत्या प्रकारचा मेंटेनन्स वगैरे नाही. घेतल्यास एकदम कमी बजेटमध्ये हा तुम्हाला पॉवर टेलर भेटून जाणार आहे. तुम्ही कलर वगैरे पाहू शकता, एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे पॉवर टेलरचा. फ्रंट साईडने कोणत्या प्रकारचं ऑइल लिकेज वगैरे नाही, कोणत्या प्रकारचं इंजनमध्ये लिकेज वगैरे नाही. रोटावेटर एकदम चांगल्या कंडिशनमधील आहे. एकदम कमी बजेटमध्ये हा पॉवर टेलरची किंमत 90,000 रुपये सांगितली. डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि ट्रॅक्टरविषयी माहिती जाणून घ्या. असेच सेकंड हँड पॉवर टेलरचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन नक्की दाबा, म्हणजे रोज सेकंड हँड पॉवर टेलरचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.